देशाचा आर्थिक कणा असलेल्या मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामुळं मुंबईसह संपूर्ण देश हादरला होता. अतिरेक्यांच्या बेछूट गोळीबारात अनेक पोलीस कर्मचारी, सुरक्षा रक्षक आणि निष्पापांचा बळी गेला. सोळा वर्षांनंतरही त्या हल्ल्याच्या भीषण आठवणी नागरिकांच्या मनात जिवंत आहेत. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर आपल्या देशाची सुरक्षा व्यवस्था मजबूत बनवून आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचा दबदबा निर्माण केला असला तरी देशाला कमकुवत करणाऱ्या दहशतवादाविरोधात देशातील सर्वधर्मीय नागरिकांनी संघटितरित्या उभं राहण्याची गरज आहे. तसंच लोकप्रतिनिधींसह समाजातील सर्वच घटकांनी सामाजिक ऐक्य जपण्याला प्राधान्य देण्याची गरज आहे. पूर्वी खाद्यपदार्थांसह अनेक वस्तूंची आयात करणारा आपला भारत देश आता अनेक क्षेत्रात सक्षम बनलाय. विशेषतः संरक्षण क्षेत्रात नवनवीन अत्याधुनिक आयुधांचा समावेश करत भारतानं आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला दबदबा निर्माण केलाय. मात्र दहशतवादाच्या माध्यमातून भारताची सामाजिक आणि आर्थिक व्यवस्था खिळखिळी करण्याचे मनसुबे अनेक दहशतवादी संघटना रचतायत. त्यातूनच पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी समुद्रमार्गे येऊन भारताची आर्थिक आणि सांस्कृतिक राजधानी असलेल्या मुंबईवर हल्ला केला. या अतिरेकी हल्ल्यात एकशे सहासष्ट व्यक्तींचा मृत्यू झाला. हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर यांच्यासह जिगरबाज अठरा पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या हल्ल्यात शहीद झाले. पण त्याचवेळी अजमल कसाबसारखा क्रूरकर्मा पोलिसांच्या हातात सापडला. अठ्ठेचाळीस तासांपेक्षा अधिक वेळ चाललेल्या या संघर्षात तुकाराम ओंबाळेसारख्या पोलिसाच्या देशभक्ती आणि धाडसानं संपूर्ण देशाची मान अभिमानानं उंचावली. पण दुर्दैवानं सव्वीस अकराच्या दहशतवाद विरोधी लढाईत जे बळी गेले त्यांच्या कुटुंबियांचं दुःख, वेदना सोळा वर्षांनंतरही भरून निघणं कठीण आहे. या हल्ल्याच्या आठवणींनी आजही अंगावर काटा येतो. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर तशा प्रकारचं संकट देशावर पुन्हा येऊ नये यासाठी संरक्षण व्यवस्था आणि सीमेवर घुसखोरी प्रतिबंधात्मक यंत्रणा अत्यंत मजबूत करण्यात आली आहे. तर चीन आणि पाकिस्तानसारख्या देशांनी वाकड्या नजरेनं भारताकडे पाहू नये असा दबदबा निर्माण करण्यात गेल्या सोळा वर्षात आपला देश यशस्वी ठरलाय. मात्र सैन्य दलाबरोबरच देशातील नागरिकांनी नेहमी सामाजिक धार्मिक सलोखा राखत एकजुटीनं देशावरील संकटाचा मुकाबला करण्याची गरज आहे. परस्पर विश्वास, बंधुता आणि सजगता यांच्या बळावर आपण दहशतवादाचा मुकाबला निश्चितच करू शकतो, यात शंकाच नाही. B News साठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.